जिथं तिथं महाराष्ट्रात सभा घेऊन राहिला आणि सभा तर घेतलीच घेतली. काल त्याने एक वक्तव्य केलं का ते जे मुक्या अन्याय आहे, मुक्या अन्याले ओळखता का तुम्ही? मुक्या अन्या, हा, त्या मुक्या अन्या आणि अदानीनं ट्रक भरून पैसे दिले म्हणजे काँग्रेसले. अबे तुले सहा हजार करोड दिले, त्याचं का? त्या इलेक्ट्रॉल बॉन्ड मधून दिले का नाही? आणि त्या दाढीवाल्यानं या देशातल्या शेतकऱ्याचा सत्यानाश केला. त्यानं जे स्वप्न दाखवले होते अच्छे दिनचे, आता एक त्यानं नारा दिला, अबकी बार चारसो पार. पण चारसो पार का होणार आहे हे नाही सांगितलं. तुमची युरियाची बॅग चारसो पार, पेट्रोल सदुसष्ट वरून एकशे सोळावर नेलं चोट्ट्यानं, आणि झोक्कानं इलेक्शनचं वर्ष आहे तर किती कमी केले? नऊ. अरे केले ना. चारशे तीसचं सिलेंडर त्याला महाग वाटत होतं, हाय का नाही? मग अकराशे तीस केलं आणि इलेक्शनचं वर्ष आहे तर दोनशे झोक्कानं का केले कमी? घ्या ना शेकून चांगली गरम फडक्यानं द्या त्याले मत. आता द्यान का मत? हा, आपण एक अनपढ गवार पंतप्रधान या देशात बसवला आहे, त्याचे हे परिणाम आहे. आणि तो स्वतः म्हणते मैं फकीर हूं झोला लेके चल दो. साले आम्हाला फकीर कर चोट्ट्या. हा, तू फकीर आहे तर आहे, आणि फकीर आले तसंही काही भेटत नाही, कधी पाहायला भेटलं नाही म्हणून पावणे दोन लाखाचा पेन, साडेतीन लाखाचा चष्मा, हा तो कोट घातला तर त्या कोटवरच स्वतःच नाव लिहिलं मोदी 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 बयाडासारखं, हा सोन्याच्या धाग्यानं. आणि सध्या जे हे राजकारण चालू आहे महाराष्ट्रात बी चालू आहे, तुम्ही पहा. एक ते नागपूरवाला आहे, पुन्हा येईन पुन्हा येईन. या बीड जिल्ह्यात गोपीनाथ मुंडे साहेबांचं मोठं योगदान आहे, त्याच्याच घराले खतम करायचं काम त्या पुन्हा येईन वाल्यानं केलं आहे. हा, आणि तुम्ही ईडी शिवाय ज्या ज्या लोकांवर वापरून राहिले ते चिकिताईवर बी वापरा थोडीशी. अरे वापरा ना मग. तुमची सीबीआय फक्त विरोधी पक्षाचा, हा त्याच्या पार्टीत आला का वॉशिंग पावडर निरमा धुवून मोकळ्या, तो सत्तर हजार कोटीचा असो का अजून कोणता असो. अरे बरोबर आहे का नाही? मग तुम्ही विधानसभेला सीट काऊन नाही दिली पंकजाताईले? चांगले चांगले नेते खतम केले काऊन? तर मुख्यमंत्र्याचे दावेदार नव्हते पाहिजे याले. तिकडं बावनकुळेले सीट नाही दिली, इकडं खडसे साहेबाचं नेतृत्व गायब करून टाकलं. म्हणजे याच्या रस्त्यात याच्या रस्त्यात जे जे होते ते गायब केले. आता हे तुम्हाला सांगतो, ठीक आहे, इथं बी निवडून याचे चान्सेस नाही आहे म्हणून सीट दिली, कारण मोदीच्या विरोधात वातावरण आहे ना, त्याला माहित आहे का हे निवडून नाहीत, अस्तित्वच खतम करू. माया लाईनीतले सगळे मोरे खतम, चेक अँड मेट.
मी पाहूनच राहिलो, त्याचा अभ्यासच करून राहिलो मी. ह्या काका गेम खेळून राहिला. आणि बीजेपी हे चक्रव्यूह आहे. आता ताईची इच्छा झाली असन का दुसऱ्या पक्षात जाऊ बा, तर जाईन कशी? चिकी आहे ना. गेलं का पुन्हा गेलं का लावतो ईडी, जाता बी येत नाही. आणि जे जे गेले ते चांगले पस्तावणार आहे, चांगली शकवणार आहे. त्याची फाईल तयार करून आहे प्रत्येकाची. तिथं गेला का बीजेपी हे चक्रव्यूह आहे, त्यानं बरोबर इकडून तिकडून फिल्डिंग लावून ठेवलंय. आला का घे आतमध्ये, चांगला लेडस धरून. आता त्या दिवशी एका भाषणात म्हणे हे दाढीवालं मंगळसूत्र, हा म्हणजे काँग्रेस सत्तेत आली तर मंगळसूत्र बी नाही गळ्यात ठेवणार म्हणे. त्या बायकोचं पाहिलं पहिले, दुसऱ्याच्या बायकोचं आम्ही आमचं पाहून घेऊ, का करायचं आहे तर आहे का नाही? आणि काय यायले महागाई भेंड समजून जी, ज्यानं बायका टाकल्या लेकरं बी नाही पैदा केले, ते आम्हाला महागाई सांगून राहिले. अरे महागाईचे चटके आम्हाला माहित, आम्हाला विचारा. सिलेंडर किती रुपयाचं, बायको आली का डेंग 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 लावते सिलेंडर आलं. अरे ह्या ह्या इथं आया बहिणी बसून आहे, यायले तिकीट दिली, अर्धी तिकीट एस टी महामंडळाची. जशा काही भाव भावाच्या घरी रोज चक्रा मारणार आहे. भावजाई उभ्या तरी ठेवते का त्याले? दिवाळीला एक पोतीनं फेकून मारते शंभर रुपयाचं. त्याले गरज कायची आहे? त्याले सिलेंडर द्या ना अर्ध्या किमतीत, रोज गरज आहे. ते नाही दिलं, ते दिलं काय नाही, ते नाही दिलं, ते कसं देईन? इतकं बदमाश आहे हे. हा मार आपल्याला सांगते की हिंदू आहे, हिंदू आहे, हिंदू आहे, हिंदू खतरे में. कायचा भेंड खतरे में? साल्या तू हिंदू आहे तर तू माय मेली टकलं केलं का तू ना? हा आम्हाला सांगते. अरे केलं का सांगा, केलं का? हिंदू सांगते ना तो. अरे सांगते बरोबर आहे का नाही? मग त्याच्यानंतर कोण हिंदू रीतिरिवाजानुसार भारतातले शंकराचार्य सांगून राहिले चार पीठाचे का पूजा करायची असेल तर नवरा बायको पाहिजे, घराचं वास्तू करायचं असेल तर नवरा बायको पूजेत बसते, मंदिरात प्राण प्रतिष्ठा करायची आहे तर नवरा बायको बसते, ठीक आहे, भागवत सप्ताह असला गावात तर नवरा बायको बसते, बसते का नाही? ह्या संत्या तिथं एकटाच, कोणीच नाही, कॅमेऱ्याच्या म्हणजे माझ्या आजूबाजूला बी नाही पाहिजे. अरे देशाचं सर्वात मोठं पद आहे राष्ट्रपती, घटनात्मक प्रमुख आहे या देशाचे. हा त्या त्या एस टी आहे, शेड्यूल ट्राईब आहे, म्हणून या देशाच्या नवीन संसदेच्या उद्घाटनाले बोलावलं नाही. ह्या तिथं बी पुढं पुढं एवढा अहंकारी कसं पंतप्रधान असू शकते जी? म्हणून मी तुम्हाला सांगतो का हे एवढा अहंकार खतम होणार आहे, पुन्हा ह्या फकीर होणार आहे. हे सत्तेत गेल्यावर काय मग फिरसे झुलेले का? बरं एवढा आहे या का मागच्या वेळेचं इलेक्शन जेव्हा झालं होतं आणि दुसऱ्या दिवशी या केदारनाथला गेला होता हेलिकॉप्टरनं, आणि ह्या एका गुफेत गेला आणि ध्यान चष्मा लावून करून राहिला. चष्मा लावून बसला होता ध्यानाला साहेब, तू पाहिलं का? चष्मा गिस्मा कॅमेरावाला घेऊन जात असते का जी ध्यान करायला? साला म्हणलं किती नौटंकी बाज आहे या. तर असं आहे म्हणून लय लयच भारी. खूपच फोटोचा शौक आहे त्याला, एवढा जिथं गेला तिथं फोटो. आणि कोणी असलं आजूबाजूला मधात तर त्याला असा करते तो, ठीक आहे, इशारा करते. पण त्याचे तीन फोटो गायब आहे पठ्ठ्याचे. हे तीन फोटो जर मला भेटले, कारण त्याची पहिले तर डिग्री डुप्लिकेट आहे. तो स्वतः भाषणात म्हणते मी काहीच शिकलो नाही, त्याचा तडीपार सोबती पत्रकार परिषद घेते. हे आमच्या पंतप्रधानाची एम ए ची डिग्री. बरं डिग्री कायच्यात आहे? एंटायर पॉलिटिक्स. एंटायर पॉलिटिक्स नावाचा विषयच नाही आहे भारतात, जो नाही जगात नाही आहे असा. या विषयात ह्या पट्टा यानं डिग्री घेतली, नवीन पैदा केली यानं. बरं याची डिग्री अठ्याहत्तरची, आणि ते डिग्री ज्या फॉन्ट मध्ये लिहिली तो फॉन्ट त्र्याण्णवले पैदा झाला, आणि त्याच्यात युनिव्हर्सिटीचं स्पेलिंग चुकीचं आहे. अबे कमीत कमी साल्या कॉप्या करतात, दुसऱ्याला दिसू तर नको, म्हणून याचे तीन फोटो गायब आहे. अजी एवढं आता हे चारशे दोन तीन नेत्यानं बीजेपीच्या आणि आर एस एसच्या नेत्यानं वक्तव्य केलं का आम्हाला चारशे सीटा निवडून द्या, या देशाचं संविधान बदला. साल्या बदलावा बरं, नाही तुमच्या ढुंगणाले फटाके लावा तर लोक बदलावा ना म्हणा, हाय अवकात तुमची. आणि अशा लोकांनी आहे ना आरक्षण दिलं ज्यानं मागणी नाही केली, ज्यानं मागणी नाही केली त्याला आरक्षण दिलं मोदीनं दहा टक्के. कोणच मागणी नव्हती केली, केली का मागणी? इथं मराठा लोक आंदोलन करून राहिले होते, पण यायले अजिबात आरक्षण दिलं नाही. आणि दिलं तर ते सुप्रीम कोर्टात टिकत नाही. आरक्षण कसं द्यायचं एक याचा व्हिडिओ घेतलाय म्या, तो पाहून घे जा का कसं आरक्षण भेटते संविधानाच्या चौकटीत राहून. म्हणून हे असं आरक्षण देते का ते टिकलंच नाही पाहिजे. म्हणजे पुन्हा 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 निवडणूक आली का बरोबर आरक्षण, आणि बस इलेक्शन झाल्यावर सुप्रीम कोर्टात सुनावणी होते आणि खारिज होते. त्याच्यासाठी वेगळी प्रोव्हिजन आहे. म्हणून हे सगळ्यात बदमाश लोक याचे तीन फोटो लेखाचे गायब आहे. एक याचा फोटो लग्न केलाचा, लग्न करतानीचा फोटो नाही आहे, एक याचा फोटो डिग्री घेतानाचा नाही आहे. आणि इतकं सुंदर संविधान लिहिलं जी, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी का या देशाच्या संविधानावर विलासराव देशमुख सारखे ग्रामपंचायत सदस्य माणूस मुख्यमंत्री पदापर्यंत गेले आहे. या देशात पेपर विकणारा डॉक्टर एपीजे अब्दुल कलाम महामहिम राष्ट्रपती पदापर्यंत गेले आहे. आणि या संविधानावर चाय विकणारा माणूस पंतप्रधान पदावर गेला आहे. फक्त चाय कुठं विकला आणि कोण पेलं हे माहित नाही. आणि म्हणून तिसरा फोटो याचा गायब आहे चाय विकतानाचा. हे तीन फोटो भेटलेत मला पाठव जा, मी त्याच्या शोधात आहे. म्हणून येणाऱ्या निवडणुकीत द्यान का निवडून बजरंग दादाला? हात वर करा. शाबाश. प्रत्येकानं जबाबदारी घ्या पन्नास पन्नास मताची. इलेक्शनच्या दिवशी घरातून काढायचे ना आपले, ठीक आहे, मतदान पडलं पाहिजे. कारण त्याचा उमेदवार निवडून दिला तुम्ही का ते आपल्या उरावर बसले. ठीक आहे. अरे इतका बदमाश आहे का आपला एक लाख शहात्तर हजार कोटीचा वेदांता फॉक्सकॉनचा सेमी कंडक्टरचा प्रोजेक्ट झाल्याने तिथं गुजरातले नेला. मला तर वाटते तो देशाचा पंतप्रधान नाही, गुजरातचा आहे. अरे बरोबर आहे का नाही? टाटा एअरबसचा प्रोजेक्ट नेला. गुजरातचा पांढरा कांदा निर्यात करायला दोन हजार मेट्रिक टन निर्यात करायला परवानगी दिली साल्यानं, पण महाराष्ट्राच्या शेतकऱ्याचा कांदा निर्यात नाही होणार. म्हणजे पा किती बदमाशपणाचं लक्षण आहे त्याचे. आणि महाराष्ट्रातून पळून न्यायचं काही म्हणजे आपली नवरीन सजवायची आहे, याची नथनी चोर, त्याचं लिपस्टिक चोर, दुसऱ्याचे कानातले घे. तुझ्याकडून होत नसन गुजरात डेव्हलप तर आम्हाला सांग, आम्हाला दे ठेका, आम्ही देतो गुजरात डेव्हलप. तसंही गांधीनगर बनवायला पैसे दिलेच होते आम्ही, महाराष्ट्रातून वेगळ्या दिला. नसन होत तर सांग, असं दाबादुबीचे धंदे काय करून राहिला. ठीक आहे. म्हणून येणाऱ्या निवडणुकीत आपल्याला जास्तीत जास्त मतानं इंडिया आघाडीचे, महाविकास आघाडीचे उमेदवार बजरंगदादा सोनवणे यांना भरपूर मतांनी निवडून आणायचं आहे. आणि मतदान कितव्या नंबरवर आहे? दोन नंबरवर आहे. ठीक आहे.